नमस्कार. आजकाल आपण पाहत आहोत की आपलं न्यायालय असेल किंवा आपलं उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, सर्व ठिकाणी जे आजकाल जे निर्णय दिले जात आहेत ते खूप सुंदर आणि खूप महत्त्वाचे असे निर्णय दिले जात आहे, जेणेकरून माणसामध्ये माणुसकी यावी व प्रत्येक माणसाला माणुसकी समजावी असे निर्णय दिले जात आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी जे आहे न्यायालयाचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसतं. तर मित्रांनो, नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदू मंदिरांना जो आहे सर्वचे सर्व जे मंदिर आहेत त्यांना सगळ्यात मोठा दणका जो आहे हायकोर्टाकडनं देण्यात आला आहे. तर हायकोर्टाकडनं असा फैसला देण्यात आला आहे की ज्यामुळे सर्वच प्रवर्ग जो आहे खुश झालेला आहे. प्रत्येक जो व्यक्ती परिवर्तनवादी आहे किंवा प्रत्येक जो व्यक्ती आहे सर्व जाती धर्मांना मानतो किंवा सर्व जात समभाव आहेत असं मानतो, त्या प्रत्येक व्यक्तीला आश्चर्याचा व सुखद धक्का देणारा असा निर्णय देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मद्रास हायकोर्टाने जे आहे काल परवा एक निर्णय दिला आहे. त्यांनी निर्णय देत असताना सांगितलंय की कुठलंही हिंदू मंदिर असो, कोणतंही मंदिर असो, त्यामध्ये प्रत्येक दलित व्यक्तीला, प्रत्येक SC कॅटेगरीच्या व्यक्तीला त्या मंदिरामध्ये प्रवेश असायलाच पाहिजे. कारण देव कधीच भेदभाव करत नाही. देव हे सर्वोच्च संकल्पना आहे. जर देव हे सर्वोच्च आहे तर मग त्या ठिकाणी भेदभाव कसला? आणि अशा प्रकारचा निर्णय देत असताना जे मद्रास हायकोर्टाने सांगितले की इथून पुढे प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक हिंदू देवी देवतांच्या मंदिरामध्ये SC कॅटेगरीमधून येणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना ज्या ठिकाणी प्रवेश भेटायलाच पाहिजे व प्रत्येक व्यक्तीला प्रवेश असायलाच पाहिजे. आणि ज्या ठिकाणी असं होणार नाही त्या ठिकाणी पोलिसांनी ज्या त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा व प्रत्येक SC कॅटेगरीतील व्यक्तीला त्या ठिकाणी प्रवेश मिळवून द्यावा. आणि हे संपूर्ण कार्य जे आहे पोलिसांचं आहे असं त्यांनी सांगितलं. तर नेमकं काय घडलं होतं मित्रांनो, मद्रासमध्ये एक ठिकाण, त्या ठिकाणी जे आर्यालू नावाचा जिल्हा आहे त्या ठिकाणी एक INR मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये जे आहे 16 ते 31 जुलैपर्यंत त्या ठिकाणी एक मोठा उत्सव असतो. त्या ठिकाणी रथयात्रा काढली जाते, त्या ठिकाणी मोठा असा यात्रा वगैरे भरते. परंतु त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या SC कॅटेगरीच्या बौद्ध समाजाच्या मागासवर्गीयाच्या लोकांना ज्या ठिकाणी प्रवेशास नकार दिलेला होता. ही गोष्ट तेव्हा स्थानिकांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या हायकोर्टामध्ये प्रकरण नेलं. त्या प्रकरण नेल्यानंतर त्यांनी सांगितलं की 2019च्या अगोदर ज्या मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश होता, परंतु 2019 नंतर त्या ठिकाणी काही प्रभावशाली लोकांनी ज्या त्या मंदिराच्या प्रशासनावरती कब्जा केला आणि कब्जा केल्यानंतर त्यांनी ज्या SC समुदायाला त्या मंदिरामध्ये घुसण्यापासून रोखलं किंवा त्यांना त्या मंदिरामध्ये जाण्यास नकार दिला व SC समुदायाच्या लोकांनी ज्या आहे त्या ठिकाणी ते मंदिर बनविण्यासाठी पैसे दिले होते, मेहनत केली होती व त्या ठिकाणी अनेक मूर्त्या देखील बनविल्या होत्या. परंतु त्या संपूर्णच्या संपूर्ण मूर्त्या त्या जातीवादी लोकांकडून तोडण्यात आल्या. आणि हे प्रकरण आहे कोर्टामध्ये नेल्यानंतर त्या ठिकाणी असणारे न्यायमूर्ती एन आनंद व्यंकटेश यांनी याबद्दल सांगितलं की या ठिकाणी जे आहे देव सर्वोच्च आहे आणि देव जर आहे तर मग देवामध्ये देवाच्या मनात कुठलाही भेदभाव नसतो. त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक SC व्यक्तीला जे आहे त्या ठिकाणी मंदिरात प्रवेश देण्यात यावा असा निर्णय त्यांनी दिला. आणि त्यांनी तो निर्णय दिल्यानंतर सर्वच जण त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक करताना आपल्याला दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.